नमस्कार, मी सौ दीपा दिलीप सरुडकर. आत्ता आपण आलो आहे वॉर्ड क्रमांक अकराच्या उमेदवार मयुरी चव्हाण मॅडम यांच्याकडे. तर नमस्ते मॅडम. कणकवली नगरपंचायत निवडणुकीला अवघे काहीच दिवस राहिलेले आहेत. तर भाजप आणि शहर विकास आघाडी यांच्यात थेट निवडणूक होणार आहे. तर तुम्ही काय सांगाल?
वॉर्ड क्रमांक अकरा मधली उमेदवार आहे. भारतीय जनता पार्टीने माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्याला मी पूर्णपणे पाठिंबा देणार आहे. पालकमंत्री राणे साहेब, नगराध्यक्ष नलावडे साहेब, माजी नगराध्यक्ष माजी नगरसेवक विराज भोसले आणि माझ्या सगळ्या वॉर्डमधल्या नागरिकांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे तो मी सार्थकीच लावणार आहे. तीन तारीखचा जो विजयी धुरळा आहे तो भाजप पक्षाचाच आहे हे शंभर टक्के आहे. वॉर्डमध्ये फिरताना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. नगरपंचायतने मागील पाच वर्षात जेवढं काही काम केलं आहे नागरिक अत्यंत खुश आहेत त्या कामावर. आणि काही कामं करायची आहेत ती येत्या पाच वर्षात आम्ही करणारच आहोत. नागरिकांचे खूप खूप आभार आहेत की त्यांनी आम्हाला जो आता उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवता आहेत की तुम्हीच आहात विजयी असं ते शंभर टक्के सांगता आहेत. वॉर्डमध्ये आणि काही कामं व्हायची आहेत जी उर्वरित आहेत किंवा नवोदित कामं करायची आहेत आम्हाला, त्याच्यासाठी जो निधी लागणार आहे तो भाजप पक्षाकडूनच मिळणार आहे. त्यामुळे यावर्षी भारतीय जनता पार्टीच लाच आपण उमेदवारी द्यायची आहे. हाच उमेदवार मयुरी महेंद्र चव्हाण हाच निवडून द्यायचा आहे. वॉर्डचा जर विकास करायचा आहे तर मी उमेदवार म्हणून निवडून येणं गरजेचंच आहे.
साठी आणलेले आहेत यापूर्वी, तर त्या योजनांविषयी, लाडकी बहीण योजनेविषयी विशेषतः काय सांगाल?
लाडकी बहीण ही योजना अत्यंत उपयुक्त पडलेली आहे. सगळ्या महिलांनी त्याचा पुरेपूर उपयोग करून घेतला आहे. त्यांच्या संसारासाठी जो हातभार लागला आहे लाडकी योजनेचा बहीण, त्यांच्यामुळे त्यांच्या सेव्हिंग खात्यात थोडेफार पैसे का असेना त्यांचा जो उदरनिर्वाह आहे तो व्यवस्थित चालू आहे.
मधील महिलांसाठी काय काम कराल? जर त्यांनी तुम्हाला पसंती देऊन जर निवडून आणलं तर त्यांच्यासाठी तुम्ही काय कराल?
गेले पंधरा वर्ष मी एक उद्योजिका म्हणून काम करते आहे. कोकणी मेवा माझा अगदी हातखंड आहे. आता माझ्याकडे स्वतः पंधरा ते वीस बायका काम करत आहेत. येत्या काळात मी उमेदवार आहेच आणि जर मी उमेदवार म्हणून त्या बा काम करायचं झालंच तर मी सगळ्या महिलांना रोजगार देण्यासाठी जे काही करायचं असेल ते प्रयत्न करणार आहे. बचत गटाच्या माध्यमातून किंवा अनेक आणि योजना आहेत महिलांसाठी त्या मी राबवण्याचा प्रयत्न पुरेपूर करणार आहे. वॉर्डमधील सगळ्या नागरिकांना एक विनंती आहे की उमेदवार म्हणून मयुरी महेंद्र चव्हाण तसेच नगराध्यक्ष पदासाठी समीर नलावडे साहेबांना विजयी करून द्यायचं आहे, ही अगदी मनोमन विनंती आहे.